वाशिमच्या मालेगावमध्ये पोलिसांनी अवैध गांजा विक्री 3 महिलांवर मोठी कारवाई केली. यामध्ये 11 किलो 700 ग्राम गांजा जप्त. वाशिममध्ये कृषी विभागाच्या महिला अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यावर अरेरावी करत मोबाईल हिसकावून घेतल्याचा प्रकार समोर. शाश्वत शेती दिनाच्या निमित्तानं शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रमामधला हा प्रकार. नवी मुंबईच्या APMC मार्केटमध्ये भाजीपाल्यांची मोठ्या प्रमाणात आवक. भाजीपाल्यांचे दर 40 ते 50% त्यामुळे घसरले. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये दोन पदाधिकाऱ्यांमध्ये जोरदार वाद. विशेष म्हणजे मनसे आणि शिवसेनेची बैठक सुरू असताना या दोन पदाधिकाऱ्यांचा जोरदार वाद. रक्षाबंधनाच्या निमित्तानं मुंडे भाऊ बहिणींचा स्नेहमिलाप पाहायला मिळणार का, याकडे राज्याचं लक्ष. रक्षाबंधनाच्या निमित्तानं मंत्री पंकजा मुंडे महादेव जानकर यांना राखी बांधणार ही माहिती समोर. राहुल गांधींच्या डोक्यातील चीप ही चोरीला गेली आहे, मुख्यमंत्र्यांचं हे विधान चुकीचं, माजी मंत्री बाळासाहेब थोरातांनी केलं स्पष्ट. माजी मंत्री बच्चू कडू हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आक्रमक. रक्षाबंधनाच्या दिवशी सरकारला वेदनेची राखी बांधणार असा आक्रमक पवित्रा बच्चू कडू यांनी घेतला. अकोल्यातील वाडेगावच्या निर्गुणा नदीपात्रामध्ये अडकलेल्या एका व्यक्तीला सुखरूप बाहेर काढण्यात यश. नदीपात्रातून जात असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे अडकून पडला होता. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नाही तर चीफ मिनिस्टर आहेत, पण ते चीप वागत आहेत, फडणवीसांनी काल केलेल्या टीकेनंतर हर्षवर्धन सपकाळ यांची टीका. मुंबईच्या मालाड, जोगेश्वरी, दादर, नवी मुंबईमध्ये कारवाई. यामध्ये 10 कोटी रुपयांचे MD drugs जप्त. या प्रकरणी 5 जणांना अटक.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.